यंदा दोन हजार पंचवीस मध्ये मकर संक्रांतीचा सण जानेवारी चौदा रोजी आहे. मंगळवार, जानेवारी चौदा रोजी सकाळी नऊ वाजून तीन मिनिटे वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. स्थानिक वेळेनुसार वेळेत फरक असेल. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. धार्मिक महत्त्व. एक. शनिदेव मकर आणि कुंभ राशीचा स्वामी आहे. शनिदेवाचे वडील सूर्यदेव आपल्या पुत्र शनीच्या घरी जातात. हा सण पिता पुत्राच्या अनोख्या मिलनाशीही जोडलेला आहे. दोन. पृथ्वीवरील राक्षसांना मारल्यानंतर भगवान विष्णूने त्यांचे मस्तक कापून मंदारा पर्वतावर पुरले. तेव्हापासून भगवान विष्णूचा हा विजय मकर संक्रांत म्हणून साजरा केला जाऊ लागला. तीन. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगाजी भगीरथाच्या मागे गेले आणि महासागरात कपिल मुनींना भेटले. महाराज भगीरथ यांनी या दिवशी आपल्या पूर्वजांना तर्पण अर्पण केले होते, म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी गंगासागरात जत्रेचे आयोजन केले जाते. वैज्ञानिक महत्त्व. एक. ऋतू परिवर्तनाचा काळ. मकर संक्रांतीने ऋतू बदलतो. शरद ऋतूचा प्रभाव कमी होऊ लागतो आणि वसंत ऋतूचे आगमन सुरू होते. त्यामुळे दिवस मोठे आणि रात्र लहान होतात. दोन. उत्तरायणाची वेळ. सहसा सूर्य पूर्वेकडून दक्षिणेकडे सरकतो आणि पश्चिमेला मावळतो, परंतु मकर संक्रांतीपासून सूर्य उत्तरायण वळवतो, दक्षिणेकडे सरकतो आणि नंतर पश्चिमेला मावळतो. जेव्हा सूर्य कर्क राशीत जातो तेव्हा तो दक्षिणायन होऊन पश्चिमेला मावळतो आणि परिणामी दिवस लहान आणि रात्र लांबू लागतात. तीन. पौष महिन्यापासूनच सूर्य उत्तरायण सुरू करत असला तरी या काळात मलमासही सुरू असतो. त्यामुळे सूर्य धनु राशीतून मकर राशीत गेल्यावरच उत्तरायण समजली जाते. मकर संक्रांतीच्या दिवसापासून उत्तरायण संचलनात सूर्य स्पष्टपणे दिसतो. उत्तरायणात हिवाळा, वसंत ऋतू आणि उन्हाळा असे तीन ऋतू असतात. या काळात वर्षा, शरद आणि हेमंत असे तीन ऋतू येतात. पिके कापणी. एक. उत्तर प्रदेश, बिहार, पंजाब, तामिळनाडू इत्यादी अनेक राज्यांमध्ये नवीन पिके घेण्याची ही वेळ आहे, म्हणून शेतकरी मकर संक्रांती हा निसर्गाच्या कृतज्ञतेचा दिवस म्हणून साजरा करतात. दोन. पंजाब आणि जम्मू आणि काश्मीरमध्ये मकर संक्रांती लोहरी म्हणून साजरी केली जाते. तामिळनाडूमध्ये पोंगल म्हणून साजरा केला जातो. उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी बनवली जाते.
मकर संक्रांतीशी संबंधित सण. एक. हिंदू धर्मात मकर संक्रांतीशी संबंधित अनेक सण आहेत जे स्थानिक वेळेनुसार आणि राज्यानुसार साजरे केले जातात, जसे की लोहरी, पोंगल, उत्तरायण, माघ, भोगली बिहू. दोन. तमिळनाडू, केरळ आणि आंध्र प्रदेशमध्ये पोंगल साजरा केला जातो. गुजरातमध्ये उत्तरायण साजरी केली जाते. हरियाणा आणि जम्मूमध्ये लोहरी साजरी केली जाते. आसाम आणि ईशान्येकडील काही भागात माघ भोगली बिहू साजरा केला जातो. तीन. या दिवसामध्ये शेतांत आणि मळ्यामध्ये आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगडात भरून त्या देवाला अर्पण करतात. बायका हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करतात व एकमेकांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणतात. महाराष्ट्रात हा सण तीन दिवस साजरा करतात. यास भोगी, संक्रांत व किंक्रांत अशी नावे आहेत. संक्रांतीस आप्तस्वकीयांना आणि मित्रमंडळींना आणि लहान मुलांना तिळगुळ देण्याची पद्धत आहे. स्त्रिया एकमेकांना वाण आणि तिळगुळ देतात. मोठ्यांच्या पाया होऊन त्यांच्याकडून आशिष घेतात. विवाहित स्त्रिया या दिवशी आणि या दिवसापासून हळदी कुंकू करतात. रथसप्तमी हा संक्रांतीच्या हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस असतो. मराठी स्त्रिया संक्रांतीच्या दिवशी आवर्जून काळी साडी नेसतात. दरम्यान लग्नानंतरचा पहिला सण किंवा घरात नवीन संततीच्या आगमनानंतर हा सण थाटात साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या परंपरा. एक. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गुळापासून बनवलेले लाडू, पोळी आणि इतर गोड पदार्थ बनवण्याची आणि खाण्याची परंपरा आहे. दोन. मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याचीही परंपरा आहे. विशेषतः गुजरातमध्ये पतंग उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. तीन. मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला लोक आग पेटवून त्यात रेवडी, शेंगदाणे, तीळ, गूळ, नवीन पीक इत्यादी अर्पण करून उत्सव साजरा करतात. चार. मकर संक्रांतीच्या दिवशी गायींना हिरवा चारा देण्याचीही परंपरा आहे. पाच. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याला अर्घ्य देण्याची आणि विष्णूची पूजा करण्यासोबतच शनिदेवाची पूजा करण्याची परंपरा आहे. सहा. मकर संक्रांतीच्या निमित्ताने देशातील अनेक शहरांमध्ये मेळ्यांचे आयोजन केले जाते. सात. मकर संक्रांतीच्या दिवशी तीर्थयात्रा, नदीस्नान आणि दानधर्मासोबत पितरांना अर्पण करण्याची परंपरा आहे. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. भोगी हा उपभोगाचा सण आहे. या दिवशी काय करतात हे आपण सविस्तर जाणून घेऊया.
या दिवशी सकाळी घर आणि सभोवतीचा परिसर स्वच्छ करावा. दारासमोर रांगोळी काढावी. घरातील सर्व लोकांनी अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करावे. या दिवशी अंघोळीच्या पाण्यात तीळ टाकण्याची पद्धत आहे. भोगीच्या दिवशी महाराष्ट्रात खास भोगीची मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी करण्याची पद्धत आहे. या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी आणि खमंग खिचडी करण्याची परंपरा आहे. अनेक ठिकाणी सासरच्या मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी या दिवशी माहेरी येतात. भोगी साजरी करण्यामागील कारण म्हणजे इंद्रदेवाने धरतीवर उदंड पिकं पिकावी म्हणून प्रार्थना केली होती, म्हणून पिकं वर्षानुवर्ष अशीच पिकत राहावी या प्रार्थनेसह भोगी साजरी करण्याची प्रथा आहे. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते. या दिवशी करण्यात येणारी भोगीची भाजी खूपच पौष्टिक असते. हिवाळ्याच्या सर्व प्रकारच्या भाज्या येतात, शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. या पदार्थांमधून उष्णता येते, ज्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यास सज्ज होतं. संपूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो. या सणाला देशभरात वेगवेगळी नावे आहेत. तामिळनाडूत हा सण पोंगल, तर आसाममध्ये भोगली बिहू नावाने ओळखला जातो. पंजाबमध्ये लोहरी, तर राजस्थानमध्ये उत्तरावंत म्हणून साजरा केला जातो. या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा दिल्या जातात. या दिवशी पूजेचं देखील महत्त्व आहे. या दिवशी सुवासिनी सुगड पूजन करतात आणि एकमेकींना वाण देतात. चला तर जाणून घ्या सुगड पूजनाची योग्य पद्धत. या दिवशी अंघोळ करून सूर्याला अर्घ्य द्यावे. या दिवशी महिला काळे वस्त्र परिधान करून पूजा करू शकता. पूजा मांडायची असेल तिथे चौरंगाच्या भोवती रांगोळी काढावी. रांगोळीच्या मधोमध स्वास्तिक काढून चौरंगाला हळद कुंकू वाहून पूजा मांडावी. नंतर सुगड म्हणजे छोट्या मातीच्या मडक्यांना हळदी कुंकवाची बोटे लावून दोरा गुंडाळावा. सुगडांमध्ये गाजर, बोरे, ऊसाची पेरे, शेंगा, कापूस, हरभरे, तिळगुळ, कच्ची खिचडी इत्यादी भरावे.
असे पाच सुगड तयार करावे. चौरंगावर लाल वस्त्र ठेवून त्यावर तांदूळ अगर गहू ठेवावे. नंतर त्यावर भरलेले सुगड मांडावे. पूजा मांडल्यानंतर बाजूला दिवा लावावा. सुगडावर हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. त्यातून एक सुगड देवासमोर आणि एक सुगड तुळशीपाशी ठेवावा. तिळगुळ, हलवा याचा नैवेद्य दाखवावा. नंतर किमान पाच सवाष्णींना वाण वसा करावा. या दिवशी हळदी कुंकू समारंभ करून तिळगुळ वाटावा. प्रत्येकीला आवा म्हणून भेट वस्तू द्यावी. मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंतचा काळ हा पर्वकाळ असतो. या दरम्यान हळदी कुंकू समारंभ, दान व तिळगुळ देऊ शकता. शास्त्रानुसार सणासुदीच्या दिवशी विशिष्ट रंगाचे कपडे घालणे खूप शुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी या रंगांचे कपडे परिधान केल्याने सर्व देवी देवतांची कृपा होते आणि शनिदेवाची कृपाही प्राप्त होते. रंग लाल. लाल रंगाला हिंदू धर्मात शुभाचे प्रतीक मानले जाते. लाल रंग धारण केल्याने देवी लक्ष्मीची आशीर्वाद प्राप्त होते. महिलांनी या दिवशी लाल रंगाची साडी किंवा सूट परिधान करणे आवश्यक आहे. यामुळे घरात सुख समृद्धी येईल आणि देवी लक्ष्मीची कृपा कुटुंबावर राहील. गुलाबी रंग. गुलाबी रंग देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि सौभाग्याचा निदर्शक मानला जातो. हा रंग सकारात्मकता आणि प्रेमाचाही सूचक मानला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी गुलाबी रंग धारण केल्याने भगवान श्रीकृष्ण आणि राधा राणी प्रसन्न होतात. असे म्हटले जाते की हा रंग धारण केल्याने जीवनात शांती आणि समृद्धी येते. हिरवा रंग. हिरवा रंग गणपतीला खूप प्रिय आहे आणि हिरवा रंग धारण केल्याने त्याची पूजा केल्यानेही भगवान शंकर प्रसन्न होतात. अशा स्थितीत मकर संक्रांतीच्या दिवशी जर तुम्ही हिरवा रंग घातला तर तुम्हाला प्रथम पूज्य श्रीगणेशाचा आशीर्वाद मिळेल आणि तुमच्या घरात रिद्धी सिद्धींचे आगमन होईल असे मानले जाते. केशरी रंग. केशरी रंग हा हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी केशरी रंगाचे वस्त्र परिधान केल्याने सूर्यदेवतेचा आशीर्वाद मिळतो असेही मानले जाते. यंदा मकर संक्रांतीला तुम्ही केशरी रंगाची साडी किंवा ड्रेस परिधान करू शकता. पिवळा रंग. पिवळा रंग देवगुरु बृहस्पती आणि भगवान विष्णू यांच्याशी संबंधित आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गुरु हा अध्यात्म आणि धर्मासाठी जबाबदार ग्रह आहे. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे घाला. यामुळे तुमचे मन धार्मिक कार्यात आणि उपासनेत व्यस्त राहील. असे मानले जाते की पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने मनात सकारात्मक भावना निर्माण होतात आणि श्रीहरीच्या कृपेने सौभाग्य प्राप्त होते.
काळा रंग. पुराणातील अशी एक कथा सांगितली जाते की सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याची पत्नी छाया म्हणजे सावलीने काळे वस्त्र परिधान केलेलं होतं. हे झालं कथेतील कारण. मात्र यामागचे वैज्ञानिक कारणाबद्दल सांगायचे झाल्यास हा हिवाळ्यातील सर्वात थंड दिवस असतो. त्यामुळेच अधिक उष्णता शोषून घेणारे काळे कपडे या दिवशी आवर्जून परिधान केले जातात. इतर कोणत्याही रंगाच्या कपड्यांच्या तुलनेत उष्णता शोषून घेण्याची काळ्या रंगाची क्षमता अधिक असते. त्यामुळे शरीराला ऊब मिळते. काळ्या रंगाच्या कपड्यांचा फायदा शरीर उबदार ठेवण्यासाठी होतो, म्हणून अगदी लहान मुलांपासून वयस्कर लोकांपर्यंत सारेच जण या दिवशी काळ्या कपड्यांना प्राधान्य देतात. बांगड्यांविषयी बोलायचे झाल्यास संक्रांती या सणाला सर्व सुहासिनी बायका बांगड्या चढवतात, म्हणजेच हिरव्या रंगाच्या बांगड्यांना या दिवशी खूप मान आहे. सर्व सुवासिनी बायका हिरव्या रंगाच्या बांगड्या परिधान करतात. हिरवा रंग हा सुवासिनींच्या सौभाग्याचा रंग आहे. मकर संक्रांत हा दान आणि नद्यांमध्ये स्नान करण्याचा दिवस आहे. असे मानले जाते की या दिवशी पवित्र स्नान केल्याने हजारपट शुभ फळ मिळते. हिंदू धर्मात कोणत्याही सण किंवा शुभ प्रसंगी काळ्या रंगाचे कपडे परिधान करणे अशुभ मानले जाते, परंतु केवळ महाराष्ट्रातच या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालण्याची प्रथा आहे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दरवर्षी मकर संक्रांत ही एका विशिष्ट रंगावर येते आणि ज्या रंगावर संक्रांत आली आहे तो रंग त्या दिवशी वर्ज्य करायचा असतो. म्हणजेच ज्या रंगावर मकर संक्रांत आली आहे त्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करायचे नाहीत. यावर्षी मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आली असल्याने पिवळ्या रंगाचा ड्रेस किंवा साडी परिधान करू नये. घरात बाळ जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीचे खूप महत्त्व असते. त्या दिवशी लहान मुलांना बोरन्हाण घातलं जातं. परंपरेनुसार ज्या पद्धतीने नवविवाहितेला हलव्याचे दागिने घालवून सजवतात त्याच प्रकारे लहान मुलांना सुद्धा काळे कपडे घालून हलव्याचे दागिने घातले जातात. हा लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो. बाळाचा जन्म झाल्यानंतर पहिल्या संक्रांतीला बोरन्हाण घातले जाते. या शिशुसंस्काराची व्याख्या म्हणजे लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावे म्हणून बोरन्हाण घालण्याची पारंपरिक पद्धत आहे. संक्रांतीनंतर ऋतूमध्ये बदल होताना जाणवताना बाळाच्या शरीराला बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून बोरन्हाण घातले जाते. या कार्यक्रमात लहान मुलांना आमंत्रित करतात आणि ज्याचे बोरन्हाण करवायचे आहे त्याच्या डोक्यावरून उसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, बोर, हरभरा, करवंद हे हळूवार टाकले जातात. एवढ्या वस्तू खाली पडताना बघून मुलं ती वेचून खातात. अशात त्यांना नवीन फळं खाण्याची सवय लावणे सोपे होते. मुलांनी ही फळे खाल्ल्यामुळे बदलत्या वातावरणात शरीर सुदृढ राहण्यास बळ मिळते. संक्रांतीच्या दिवसापासून रथसप्तमी आपल्या सोयीप्रमाणे कोणत्याही दिवशी बोरन्हाण करता येतं. बोरन्हाणासाठी कोणत्याही मुहूर्ताची गरज भासत नाही. बाळ अगदी लहान असल्यास एक ते तीन या वयात देखील बोरन्हाण करता येते. या कार्यक्रमात बाळाला घालण्यासाठी काळ्या रंगाचा ड्रेस निवडावा. हलव्याचे दागिने आणावे ज्यात तिळाचा उपयोग केला असतो. तसेच लुटण्यासाठी मुरमुरे, बत्तासे, बोर, करवंद, तिळगुळ, फुटाणे, उसाचे तुकडे, हरभरा आणावे. सध्या लोक त्या बिस्किट, चॉकलेट्सचा देखील समावेश करतात. या कार्यक्रमासाठी नातेवाईक तसेच शेजार पाजार यांना बोलावावे. खाली स्वच्छ आसान पसरवून त्यावर तांदळाची किंवा गव्हाची रांगोळी काढून पाट ठेवावा. बाळाला त्यावर बसवून ओवाळावे. मग बाळाच्या डोक्यावरून सर्व पदार्थ हळूवार ओतावे. इतर मुलांना ते लुटायला सांगावे. बोरन्हाण का करायचे याच्या संदर्भात अशी आख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसांची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये त्यासाठी सर्वात आधी हे कृष्णांवर केले गेले. त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरन्हाण केले जाते. लहान मुलं कृष्णाचे स्वरूपच आहे आणि त्यांच्यावर करी राक्षसांचे वाईट विचार आणि दृष्टी पडू नये असे मानून लहान मुलांवर बोरन्हाण केले जाते. तसेच शास्त्राप्रमाणे बघितलं तर या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे मुलांनी खावी म्हणून त्यांना मज्जा म्हणून अशा प्रकारे वेचून खाण्याची संधी दिली जाते. म्हणून यात बोर, उसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा यांचा समावेश केला जातो. खेळाच्या माध्यमातून या वस्तू मुलं वेचून खातात. त्यामुळे पुढील वातावरणासाठी त्यांचे शरीर सदृढ बनते असे शास्त्रीय कारण या मागे असावे. हल्ली यात चॉकलेट, गोळ्या, बिस्किट देखील समाविष्ट करण्यात येतात. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. भोगी हा उपभोगाचा सण आहे. या दिवशी काय करतात हे आपण सविस्तर जाणून घेऊया. या दिवशी सकाळी घर आणि सभोवतीचा परिसर स्वच्छ करावा. दारासमोर रांगोळी काढावी. घरातील सर्व लोकांनी अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करावे.
या दिवशी अंघोळीच्या पाण्यात तीळ टाकण्याची पद्धत आहे. भोगीच्या दिवशी महाराष्ट्रात खास भोगीची मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी करण्याची पद्धत आहे. या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी आणि खमंग खिचडी करण्याची परंपरा आहे. अनेक ठिकाणी सासरच्या मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी या दिवशी माहेरी येतात. भोगी साजरी करण्यामागील कारण म्हणजे इंद्रदेवाने धरतीवर उदंड पिकं पिकावी म्हणून प्रार्थना केली होती, म्हणून पिकं वर्षानुवर्ष अशीच पिकत राहावी या प्रार्थनेसह भोगी साजरी करण्याची प्रथा आहे. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते. या दिवशी करण्यात येणारी भोगीची भाजी खूपच पौष्टिक असते. हिवाळ्याच्या सर्व प्रकारच्या भाज्या येतात, शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. या पदार्थांमधून उष्णता येते, ज्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यास सज्ज होतं. संपूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो. या सणाला देशभरात वेगवेगळी नावे आहेत. तामिळनाडूत हा सण पोंगल, तर आसाममध्ये भोगली बिहू नावाने ओळखला जातो. पंजाबमध्ये लोहरी, तर राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा दिल्या जातात. मकर संक्रांतीच्या दिवशी गूळ, तूप, मीठ आणि तीळ याशिवाय काळी उडीद डाळ, तांदूळ इत्यादी दान केले जाते. एवढेच नाही तर या दिवशी घरी उडीद डाळ खिचडीही खाल्ली जाते. इतकेच नाही तर या दिवशी अनेक ठिकाणी हा सण खिचडी म्हणून ओळखला जातो. या दिवशी खिचडी बनवणे, खाणे, दान करणे इत्यादी केल्याने सूर्यदेव आणि शनिदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो असे मानले जाते. या सणानिमित्त खिचडीचे महत्त्व जाणून घेऊया. खिचडीची लोकप्रिय कथा. मकर संक्रांतीच्या दिवशी बाबा गोरखनाथांच्या काळापासून खिचडी बनवणे, खाणे, दान करणे इत्यादी प्रथा सुरू झाली. खिचडीबाबत अशी प्रथा आहे की जेव्हा खिलजीच्या हल्ल्यात नाथयोगींना जेवण बनवायला वेळ मिळाला नाही आणि यामुळे ते उपाशीपोटी लढायला जायचे, तेव्हा बाबा गोरखनाथांनी डाळ, भात, भाजी एकत्र शिजवण्याचा सल्ला दिला. पटकन शिजलेल्या खिचडीने योगींचे पोटही भरले जात आणि ती पौष्टिकही आहे.
त्याला बाबा गोरखनाथांनी खिचडी असे नाव दिले. यानंतर खिलजीपासून मुक्त झाल्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी योगींनी उत्सव साजरा केला आणि लोकांमध्ये खिचडीचे वाटप केले. तेव्हापासून मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी बनवण्याची प्रथा सुरू झाली. एवढेच नाही तर गोरखपूरच्या बाबा गोरखनाथ मंदिरात या दिवशी खिचडी जत्रेचे आयोजन केले जाते. तसेच या दिवशी बाबा गोरखनाथांना खिचडी अर्पण केली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी असे मानले जाते की या दिवशी सूर्यदेव त्यांच्या पुत्र शनीच्या घरी जातात. ज्योतिषशास्त्रामध्ये उडदाची डाळ शनिदेवाशी संबंधित मानली जाते. अशा स्थितीत या दिवशी उडीद डाळ खिचडी खाऊन दान केल्याने सूर्यदेव आणि शनिदेवाची कृपा प्राप्त होते. तसेच तांदूळ हा चंद्राचा, मिठाचा शुक्र, हळद हा गुरु, हिरव्या भाज्या बुधकारक मानले जातात. त्याचवेळी उष्णतेशी संबंध मंगळाशी निगडीत आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी खाल्ल्याने कुंडलीतील सर्व प्रकारच्या ग्रहांची स्थिती सुधारते.